जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, आपण टायटल पाहिलेले, 7 दिवसाच्या आत आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे किंवा form दुरुस्ती करायचा आहे. 7 दिवसात जर आपण डॉक्युमेंट किंवा form दुरुस्ती नाही केलं तर आपल्याला पीक विम्याची रक्कम ही मिळू शकत नाही. त्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची, डॉक्युमेंट अपलोड करताना काय करायचे, कुठे अपलोड करायचे, काय करणं महत्त्वाचं ठरणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्यात बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरीप 2023चा पीक विमा भरला होता. यामध्ये हा पीक विमा 1 रुपयात भरून घेण्यात आला होता. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा सहभाग यामध्ये नोंदला होता. परंतु असं असताना बऱ्याच CSC सेंटरच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने form भरला गेले. म्हणजेच शेतकऱ्यांची जमीन या ठिकाणी एका ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी परत चुकीच्या पद्धतीने जो बँकेचा पासबुक आहे तो परत दुसरा अपलोड केलेला आहे, शेतकरी बदलून अपलोड केलेले, अशा काही चुकीच्या पद्धतीने form भरला गेले, अशा प्रकारचं पीक विमा कंपनीचं म्हणणं होतं. मोठ्या संख्येने तो पीक विमा बाद सुद्धा करण्यात आला होता. असं असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा तर भरला, यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून सातबारा, बँकेचं पासबुक, आधार अशा प्रकारचे डॉक्युमेंट दिले होते. परंतु त्यामध्ये CSC सेंटरच्या माध्यमातून असेल किंवा ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून जो डॉक्युमेंट अपलोड केला होता तो डाटा अस्पष्ट दिसला. एखाद्या वेळेस समजा एखाद्या सातबाराला गणेश अशा प्रकारचं नाव आहे आणि आधारच्या पासबुकला गणेशराव किंवा आधार कार्डवर गणेशराव अशा प्रकारचं हे form दिसून आला होता. म्हणजे सातबारावर नाव गणेश आणि इतर डॉक्युमेंटवर गणेशराव अशा प्रकारचे तफावती निर्माण होऊन गेलेले आहेत. यामध्ये पीक विमा कंपनीच्या कारणाने जो पीक विमा कंपनीचे निकष असतात त्यांनी तो पीक विमा बाद करण्यात आला होता. एखादा सामायिक क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करताना जो बाउंड किंवा NOC ना हरकत प्रमाणपत्र जो अपलोड करायचा असतो तो कदाचित CSC सेंटरच्या माध्यमातून अपलोड केलेला गेलेला नसावं किंवा तो अस्पष्ट असावा, अशा कारणाने तो सुद्धा पीक विमा रिवॉर्डमध्ये टाकण्यात आला. बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी केल्या होत्या. 2023च्या पीक विम्याच्या तक्रारीचं निवारण सुद्धा करण्यात आलं होतं, क्लेम सुद्धा मंजूर करण्यात आले होते. परत CSC सेंटरच्या माध्यमातून ते डॉक्युमेंट जमा करून पीक विमा कंपनीला देण्यात आले होते. आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून परत ते डॉक्युमेंट अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. क्लेम मंजूर झाला होता. क्लेम मंजूर झाल्यानंतर तो डॉक्युमेंट परत अपलोड केले, परंतु त्या CSC सेंटरकडे पीक विमा कंपनीकडे मोठ्या प्रकारचा डाटा उपलब्ध असतो, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे form हे असतात. कदाचित या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट त्या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट त्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे ते अपलोड झालेले असावे. त्या कारणाने परत पीक विमा कंपनीने ते form जे आहेत ते रिजेक्ट केले.
रिवर्टमध्ये टाकले. आता रिवर्टमध्ये जे फॉर्म झालेले आहेत ते 7 दिवसाच्या आत आपल्याला परत दुरुस्ती करायचे आहेत. यामध्ये आपल्याला बँकेचं पासबुक, आधार कार्ड, 7/12 किंवा आपण होल्डिंग अशा प्रकारचे डॉक्युमेंट जे दिलेले होते किंवा सामायिक क्षेत्र जर असेल तर बाउंड किंवा नो सामायिक क्षेत्राचं सहमतीपत्र ते दिलेलं असेल ते परत आपल्याला एकदा CSC सेंटरवर जाऊन अपलोड करायचे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरलेला होता, पीक विम्याची पावती आपल्याला मिळाली होती, त्या ठिकाणी परत ते फॉर्म अपलोड करायचे आहे. आपले फॉर्म त्रुटीत आहे का ते बघायचे आणि त्रुटीत असेल तर अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट अपलोड करायचे. 7 दिवसाची ही मुदत असणार आहे. 7 दिवसाच्या आत मात्र आपल्याला हे डॉक्युमेंट अपलोड करायचे तरच आपल्याला कुठेतरी पीक विम्याचा लाभ हा मिळेल. अशा प्रकारच्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, सूचनेचं पालन करा तरच आपल्याला कुठेतरी पीक विमा मिळेल. मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.